Preview. Preview.
ग्रामपंचायत कार्यालय नागोठणे येथे जागतिक योग दिन साजरा. नागोठणे रोशन पत्के. जगभरात एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात येतो. यावर्षी अकरावा योग दिन साजरा करण्यात येत आहे. आपल्या भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा आणि योग, योगासने, त्याचबरोबर योगसाधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून योगाचे महत्त्व, त्याचे फायदे, योगासनाची गरज पटवून देण्यात आली आहे. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक व भावनिक यांचे संतुलन नीट राहण्यासाठी योगासने करणे खूप गरजेचे आहे. या योगदिनाची सुरुवात प्रथम आपल्या भारतात झाली, जो आजच्या घडीला संपूर्ण जग साजरा करत आहे. याच धर्तीवर आज जागतिक योग दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयमध्ये योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मीरा राकेश टेमघरे यांनी उपस्थितांना योगाचे धडे दिले. सकाळी ठीक साडेसात वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमाला नायब तहसीलदार अंधारे मॅडम, मंडळ अधिकारी रमेश म्हात्रे, नागोठणे सज्जाचे तलाठी प्रवीण साळुंखे, नागोठणे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे, सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक, ग्रामपंचायत सदस्य अमृता महाडिक, भाविका गिजे, भरत गिजे, श्रीकांत रावकर, शैलेश रावकर, निलोफर पानसरे, नम्रता माने त्यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मीरा टेमघरे यांनी उपस्थितांकडून विविध प्रकारची योगासने व प्राणायाम करून घेतले. त्यामुळे सर्व उपस्थितांमध्ये वेगळ्याच प्रकारचा उत्साह पाहायला मिळाला.